बी रिस्पेक्ट वुमन हा. ओके, घरामध्ये तुमच्या कोणी लेडीज असेल तर त्यांची रिस्पेक्ट करा. का सांगू, कारण हे आयता ताट आहे ना, आपल्याला असंच नाही भेटत हे लक्षात. आपण भले कष्ट करतो, मेहनत करायला बाहेर जातो, पण तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये लेडीजची रिस्पेक्ट करत जावा.
Can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end?
First time लाईफमध्ये एवढ्या वर्षांनी मला घट बघायला भेटले ना मम्मी, किती वर्षांनी माहिती आहे का, दोन हजार सोळापासून काउंट करा, त्याच्यानंतर मी कधीच बघितलं नाही. पण ह्या टायमाला आपला वॅकेशन भरपूरच सुट्टी झाली, भरपूरच एन्जॉय केली आहे. ओके, आणि भरपूरच वेगवेगळ्या डिशेस, व्हरायटीज वगैरे तुम्ही बघतच असणार व्हिडिओ, सांगायची गरज नाही, पण खूप एन्जॉयमेंट झाली मस्त. ओके, एनिवे आणि मस्त फ्रूट्स वगैरे ठेवलेले आहेत, एक नारळ ठेवलं आहे बाजूला, फुलांचं डेकोरेशन करून खूप छान सुंदर मस्तपैकी, आणि आपल्या देवीला सजवलेलं आज आहे मस्त. आज काही घरामध्ये सॉरी बोलायचं नाही, आज व्हेजच जेवण असणार आहे. ओके, तिला पण मस्तपैकी हार वगैरे आपण चढवलेला आहे मस्त, खूप छान. आता आपण पूजा करूया मस्तपैकी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज दिवसभरामध्ये काय भोजन असेल आणि दिवस कसं जाईल, ओके, ह्याची अपडेट तुम्हाला भेटेल ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. बाय the way, लास्टच्या व्हिडिओमध्ये जेवढे तुम्ही आता व्हिडिओ बघितलात आणि कमेंट्स करता, मनापासून खूप खूप धन्यवाद. देव कधीच वाईट बघत नाही कुणाचं. ओके, आयुष्यामध्ये आपण चांगलं केलं तर आपलं नक्कीच चांगलं होतं. आपण कधीच कुणाचं वाईट नाही करायचं आणि मनामध्ये कुणाबद्दल पणही वाईट विचार करून त्याची निदा नाही करावी. ओके, म्हणजे ह्याचं वाईट होऊ दे किंवा काय नाही, हे नाही, आपण कधी पण विचार करावा चांगलंच. ओके, त्याचं पण होऊ दे चांगलं आणि माझं पण होऊ दे. ओके, प्रयत्न करत आहे.
माते की जय.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओ श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज श्री स्वामी समर्थ म्हणून असं लिहा. योगायोगामध्ये आपल्याला पालखीचा दर्शन भेटणार आहे. ओके, तर दर्शन तुम्ही पण घ्या व्यवस्थित आणि व्हिडिओला स्किप करू नका. आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे.
Hey hello my YouTube family, good evening. Actually जेवायला या तुम्ही पण. ओके, तर आज जेवणामध्ये आपलं काय आहे तुम्हाला तर मी सांगतो. ही मुल्याची भाजी आहे आणि इथे आपले मस्तपैकी मम्मानी हे राजमा बनवलेलं आहे आणि सलाड आहे आणि आपल्या चपात्या. भात मी जास्त नाही खात, नॉर्मलच. तर नंतरला आपण भात घेऊच. तुम्ही पण या जेवायला. I hope तुमचा दिवस छानच गेला असेल. आज ॲक्च्युली आहे ना दिवसभरामध्ये म्हणजे असं झालं माझ्यासोबत की काय सांगू तुम्हाला. एवढा दिवस आहे ना माझा हा डोला आहे ना असं फडफडत होता. ॲक्च्युली हे अपशगुन असतं. ओके, एनिवे बट आज डोला तो थांबला आणि तुम्हाला खरं सांगतो ते मी कमेंट्समध्ये नाही सांगू शकत. ओके, एनिवे जे व्हायचं असतं ना आयुष्यामध्ये ते नक्कीच होतं. जे घडायचं आहे त्या टायमाला घडतंच आणि हे त्याचा मी अनुभव घेतलाच आहे. एनिवे ओके, आपण भेटूया जेवण झाल्याच्या नंतरला. तुमच्यासोबत पण जर झालं असेल तर टेन्शन घेऊ नका. स्वामी आहे, परमेश्वर आहे तुमच्या पाठीशी. आपल्याला काही ना काही गोष्टी शिकायला भेटतात जेव्हा अड अडचण वगैरे येते आणि त्यातून आपण बी स्ट्रॉंग होत जातो. हे आपल्या आयुष्यात का देतो देव माहिती आहे, कारण आपण त्याचे कॅपेबल आहोत म्हणून देव आपल्याला त्या गोष्टीपासून सल्ला देतो पुढे जाण्याचा मार्ग आणि आपण स्ट्रॉंग होतो. ह्याचा अनुभव मी घेतलेला आहे आणि आत्ताच असा अनुभव माझ्या लाईफमध्ये पुन्हा येणार आहे हे मला माहिती आहे. मी खरं सांगतो, माझ्या लेकरा लेकरा रडलो ना मम्मी, आम्ही <laughs> डोळ्यात आमचे अश्रू आले.
काय करायचं असो, कोणाला सांगायचं?
हा, पण आपले दुःख कुणाला सांगणार?
सुख दुःख आपणच झेलायचे, लोकांना थोडं सांगून जमणार आहे.
बरोबर.
हसतील लोक ना,
हा, हसणार नाही म्हणजे बोलणार ना.
बोलणार पाठी घेऊन.
हा, की काय नाही, ठीक आहे.
काय नाही होतं जिंदगीत, होतं जातं,
पण एक आहे अनुभव, जेव्हा पण तुम्हाला असं दुःख म्हणजे वाटेल आणि रडायला येतं ना, रडून घ्या, कारण कसं आहे आवाज कमी कर, मन हलका होतो.
मन हलकं होतं.
ओके, त्याच्याने आपला मन आहे ना पूर्ण हलका होऊन जातं. आता आमचं मन हलका झालंय, मस्त बरं वाटतंय.
या आज गुरुवारचे मार्गशीर्षचे तुम्ही पण जेवायला या, आम्ही पण
हां, जेवायला या. जेवताना नक्की पाया पडा. ओके, अन्नाच्या. आणि बी रिस्पेक्ट हुमा ना. ओके, घरामध्ये तुमच्या कोणी लेडीज असेल तर त्यांची रिस्पेक्ट करा. का सांगू, कारण हे आयता ताट आहे ना, आपल्याला असंच नाही भेटत आहे लक्षात. आपण भले कष्ट करतो, मेहनत करायला बाहेर जातो, पण तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये लेडीजची रिस्पेक्ट करत जावा. कारण काय, कारण मी एक शेफ आहे आणि मी काम करतो किचनमध्ये म्हणून सांगतो, हे इझी नाही आहे घरची कामं करून सर्व गोष्टींचं टेक केअर करणं आणि मग आपल्याला भले आपण बाहेर कामाला गेलो, कामावरनं आल्यावर तर मी तीन चार महिने इथे मस्त खात होतो, पण ते आठवण येते बरोबर आयुष्यामध्ये. तसंच आहे, एक्सपेक्ट करा. ओके, घरात नसल्यावरती मम्मी आठवण येते ना. पप्पांचंच आमच्या सांगतो, मम्मी नव्हती गावी गेलेली, पप्पांनी चार वेळा कॉल केला नसेल मम्माला, कधी येतेस कधी येतेस, ये ना ये ना. <laughs> असंच आहे. ठीक आहे, भेटूया नंतर ना.